नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. दोन हजार पंचवीस मधील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे पुरस्कार या ठिकाणी देण्यात आलेले आहेत त्या सर्व पुरस्कारांवरील महत्त्वाचे प्रश्न. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये शंभर टक्के पुरस्कारांवरती एक ते दोन मार्काचे प्रश्न तुम्हाला बघायला मिळतात. त्याच्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, फक्त बघत बसू नका, वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. अलीकडेच शास्त्र रामानुजन पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे किंवा हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या शास्त्र रामानुजन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. कशासाठी? तर लिहून घ्या, संख्या सिद्धांतातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांना शास्त्र रामानुजन पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पर्याय क्रमांक डी, डॉक्टर अलेक्झांडर स्मिथ असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, लिहून घ्या. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मोहनलाल यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीस मध्ये दादासाहेब फाळके पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. लक्षात घ्या, या ठिकाणी कन्फ्युजन करणारी गोष्ट आहे. या ठिकाणी मोहनलाल यांना जो काही दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आला आहे तो दोन हजार तेवीस साठी देण्यात आलेला आहे. मी काय म्हटलं, दोन हजार तेवीस साठी देण्यात आलेला आहे दादासाहेब फाळके पुरस्कार, जो देण्यात आलेला आहे दोन हजार पंचवीस मध्ये, बरोबर. अशाच प्रकारे पर्याय क्रमांक बी, मिथुन चक्रवर्ती यांना त्यांच्या अगोदर दोन हजार बावीस साठी पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांच्या अगोदर पर्याय क्रमांक ए वहिदा रहमान यांना दोन हजार एकवीस साठी दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आलेला आहे आणि पर्याय क्रमांक डी आशा पारेख यांना दोन हजार वीस साठी दादासाहेब फाळके पुरस्कार देण्यात आलेला आहे. याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं, बरोबर. तर दोन हजार तेवीस साठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा दोन हजार पंचवीस मध्ये मोहनलाल यांना देण्यात आलेला आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, याच्यामध्ये देखील कन्फ्युजन होत असतं, लिहून घ्या. लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने कोणत्या व्यक्तीला सन्मानित करण्यात आलेला आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कुमार मंगलम बिर्लाजी यांना लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे दोन हजार पंचवीस मध्ये. या ठिकाणी सुद्धा कन्फ्युजन होतं, जसं की पहा, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस हा पुरस्कार देण्यात आला कुमार मंगलम बिर्ला यांना.
त्यानंतर लिहून घ्या, लता मंगेशकर जीवन गौरव पुरस्कार जो की महाराष्ट्र राज्यातर्फे देण्यात येत असतो, दोन हजार चोवीसचा देण्यात आला भीमराव पांचाळे यांना. आणि अजून एक लिहून घ्या, राष्ट्रीय लता मंगेशकर पुरस्कार जो की मध्य प्रदेश राज्याकडून देण्यात येत असतो, दोन हजार पंचवीसचा देण्यात आला सोनू निगम यांना. बरोबर का नाही? याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ शकतं. ठीक आहे, आपली जी काही पोलीस भरतीची या ठिकाणी चालू घडामोडीची आपण टेस्ट सिरीज लॉन्च केली आहे, जर कोणाला पाहिजे असेल तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे, बरोबर. तर या व्हॉट्सअप नंबरला या ठिकाणी हाय म्हणून मेसेज टाका, मला पोलीस भरतीची चालू घडामोडीची टेस्ट सिरीज पाहिजे आहे, एवढंच मेसेज टाका, मी तुम्हाला त्याच्या पुढची स्टेप सांगतो. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. लक्षात घ्या, टेस्ट सिरीज घेणं हे महत्त्वाचं नाहीये, टेस्ट सिरीज घेऊन त्याची परत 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 प्रॅक्टिस करणं हे महत्त्वाचं गोष्ट या ठिकाणी ठरणार आहे. लिहून घ्या पुढचा प्रश्न, पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, नरेंद्र मोदी यांना या ठिकाणी पहिल्या लता दीनानाथ मंगेशकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पहिला लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार केव्हा देण्यात आला? दोन हजार बावीस मध्ये. कोणाला? नरेंद्र मोदी यांना. त्याच्यानंतर दुसरा तो देण्यात आला दोन हजार तेवीस मध्ये आशा भोसले यांना. त्यानंतर तिसरा दोन हजार चोवीस मध्ये अमिताभ बच्चन यांना आणि चौथा दोन हजार पंचवीस मध्ये कुमार मंगलम बिर्ला, आपण आत्ताच पाहिलेला आहे. पुढचा प्रश्न मोस्ट मोस्ट इम्पॉर्टंट प्रश्न, स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स कोण बनलेली आहे किंवा मिसेस युनिव्हर्सचा किताब कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, शेरी सिंग हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते उत्तर प्रदेश राज्याला या बिलॉंग करतात, तर शेरी सिंग यांनी या ठिकाणी पहिलं मिसेस युनिव्हर्सचा किताब या ठिकाणी जिंकलेला आहे. आणि या ठिकाणी हा प्रश्न का महत्वाचा आहे तर अठ्ठेचाळीस वर्षामध्ये जिंकणारा पहिला भारतीय या ठिकाणी व्यक्ती कोणतरी ठरलेला आहे. याचं टायटल, शीर्षकचं नाव आहे मिसेस युनिव्हर्स दोन हजार पंचवीस, बरोबर. आणि भारताची पहिली मिसेस युनिव्हर्स बनलेली आहे शेरी सिंग. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा, सत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, लापता लेडीज या चित्रपटाला दोन हजार पंचवीस मध्ये सत्तराव्या फिल्मफेअर पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला आहे. तर हा जो काही सत्तरावा फिल्मफेअर अवॉर्ड सेरेमनी होता त्याच्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार देण्यात आला लापता लेडीज यांना. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शकाचा पुरस्कार देण्यात आला किरण राव यांना लापता लेडीजच्या दिग्दर्शकासाठी. सर्वोत्कृष्ट अभिनेता अभिषेक बच्चन यांना I want to talk साठी आणि कार्तिक आर्यन यांना चंदू चॅम्पियनसाठी आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार देण्यात आला आलिया भट यांना जिगरा या चित्रपटासाठी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित होणारे पहिले भारतीय कोण ठरले आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी डॉक्टर हिमांशू कुलकर्णी असं त्यांचं नाव आहे. डॉक्टर हिमांशू कुलकर्णी यांना आंतरराष्ट्रीय जल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे आणि या पुरस्काराने सन्मानित होणारे हे पहिले भारतीय ठरले, त्याच्यामुळे प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढचा प्रश्न, जागतिक शांतता आणि सुरक्षा नेते पुरस्कार हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार नुकताच कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए श्री श्री रविशंकर यांना या ठिकाणी जागतिक शांतता आणि सुरक्षा लीडर, बरोबर का नाही, या ठिकाणी पीस लीडर अवॉर्ड या ठिकाणी यांना देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, फ्रान्स देशाने कोणाला Chevalier de l'Ordre National du Merite म्हणजेच Knight of the National Order of Merit हा जो काही किताब आहे तो कोणाला दिलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सुनील कांत मुंजाल यांना या ठिकाणी फ्रान्सच्या या Knight of the National Order of Merit या किताबाने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, जपान देशाचा Order of the Rising Sun या पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक सी नारायण कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी जपानच्या Order of the Rising Sun पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्कार दोन हजार पंचवीस ची तिसरी आवृत्ती कोणी जिंकलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी साई गौतम गोपाल कृष्णन असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या मनोहर पर्रीकर युवा शास्त्रज्ञ पुरस्काराने त्यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात आलं आहे. कशासाठी? तर विज्ञान आणि तंत्रज्ञानातील त्यांच्या उल्लेखनीय योगदानाबद्दल. पुढचा प्रश्न, बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक ए डेव्हिड जाले असं त्यांचं नाव आहे. बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. कशासाठी? तर त्यांची कादंबरी आहे फ्लेश नावाची, F L E S H Flesh या कादंबरीसाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. बुकर पुरस्कार हा साहित्य पुरस्कारामध्ये या ठिकाणी देण्यात येत असतो. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी बानू मुश्ताक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. कशासाठी? तर त्यांच्या लघुकथा संग्रह हर्ट लॅम्प यासाठी, H E A R T Heart L A M P. हे जे काही प्रश्न आहेत ना शंभर टक्के एक्झाममध्ये विचारले जाणार, तर हर्ट लॅम्प या त्यांच्या लघुकथा संग्रहासाठी. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस साठी कोणत्या पत्रकाराला मीडिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक ए आमशी प्रसन्न कुमार यांना मीडिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, स्टार मार्क करून ठेवा. नोबेल पुरस्कार किती श्रेणींमध्ये दिला जातो? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वेगवेगळ्या सहा श्रेणींमध्ये दिला जातो, जसं की भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, वैद्यकशास्त्र ज्याला आपण शरीरक्रिया विज्ञान देखील म्हणतो, त्यानंतर साहित्य, त्यानंतर शांतता आणि अर्थशास्त्र, बरोबर. तर या सहा कॅटेगरीमध्ये या ठिकाणी पुरस्कार दिला जातो. लक्षात घ्या, सुरुवातीला पाच क्षेत्रामध्ये दिला जात होता, परंतु एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये अर्थशास्त्रासाठीचा सुद्धा पुरस्कार जोडण्यात आलेला आहे. मग आता काय करूया, हे जे काही सहा कॅटेगरी आहेत, बरोबर का नाही, नोबेल पुरस्कारांचे, प्रत्येक कॅटेगरीमध्ये दोन हजार पंचवीस मध्ये कोणाला पुरस्कार देण्यात आला आणि कशासाठी देण्यात आला त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. सुरुवात करूया फिजिक्सपासून, म्हणजेच भौतिकशास्त्रापासून. भौतिकशास्त्रामध्ये दोन हजार पंचवीसचे जे काही पुरस्कार आहे नोबेल पुरस्कार, तो तीन जणांना देण्यात आला. पहिले आहेत जॉन एम मार्टिनिस जे की अमेरिकेचे आहेत, दुसरे आहेत मिशेल डेवोरेट जे की फ्रान्सचे आहेत आणि तिसरे आहेत जॉन क्लार्क जे की युनायटेड किंगडमचे आहेत. या तिघांना देण्यात आला. कशासाठी? तर इलेक्ट्रिक सर्किटमध्ये मायक्रोस्कोपिक क्वांटम मेकॅनिकल टनेलिंग आणि एनर्जी क्वांटायझेशनच्या शोधासाठी त्यांना या ठिकाणी फिजिक्समधील दोन हजार पंचवीस मधील नोबेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. पुढचा दोन नंबरचा केमिस्ट्री म्हणजेच रसायनशास्त्रातील नोबेल पुरस्कार हा देखील तिघा जणांना देण्यात आला. पहिले आहेत उमर एम याघी, दुसरे आहेत जपानचे सुसुमू कितागावा आणि तिसरे आहेत रिचर्ड रॉबसन. या तिघांना देण्यात आला. कशासाठी? तर धातू सेंद्रिय चौकटीच्या विकासासाठी, बरोबर. यानंतर तिसरं पाहूया नोबेल पुरस्कार लिटरेचर म्हणजेच साहित्यातील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर लाझलो क्रॅस्नाहोकोई यांना देण्यात आला, जे की हंगरीचे आहेत. कशासाठी देण्यात आला? त्याच्या आकर्षक आणि दूरदर्शी कलाकृतीसाठी, जे सर्व नाशाच्या दहशतीमध्ये कलेच्या सामर्थ्याची पुष्टी करते, याच्यासाठी देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतरचा नोबेल पुरस्कार फिजिओलॉजी म्हणजेच किंवा मेडिसिन, शरीर विज्ञान किंवा औषध याच्यातील नोबेल पुरस्कार हा या ठिकाणी तिघा जणांना देण्यात आला. पहिले आहेत अमेरिकेचे मेरी ई ब्रुंको, दुसरे आहेत अमेरिकेचेच फ्रेड रॅम्सडेल आणि तिसरे आहेत जपानचे शिमोन साकागुची. या तीन जणांना देण्यात आला. कशासाठी? तर परिधीय रोगप्रतिकारक सहनशीलतेबद्दलच्या त्यांच्या शोधासाठी. त्याच्यानंतरचा नोबेल पुरस्कार पीसमधील, शांततामधील नोबेल पुरस्कार कोणाला देण्यात आला? व्हेनेझुएलामधील मारिया कोरिना मचाडो यांना. कशासाठी? तर व्हेनेझुएलाच्या लोकांच्या लोकशाही हक्कांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि हुकुमशाहीतून लोकशाहीकडे न्याय आणि शांततापूर्ण संक्रमण साध्य करण्यासाठी त्यांच्या संघर्षासाठी, त्यांच्या अथक कार्याबद्दल त्यांना या ठिकाणी या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. आणि शेवटचा इकॉनॉमिक सायन्स, आर्थिक विज्ञान या क्षेत्रातील नोबेल पारितोषिक पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आला? तर जोएल मोकीर तिघा जणांना देण्यात आला. लक्षात घ्या, जोएल मोकीर यांना तांत्रिक प्रगतीद्वारे शाश्वत विकासासाठी आवश्यक असलेल्या पूर्व आवश्यकता ओळखल्याबद्दल आणि दोघ जण फिलिप अगिओन जे की फ्रान्सचे आहेत आणि पीटर हॉविट जे की कॅनडाचे आहेत यांना सर्जनशील विनाशाद्वारे शाश्वत वाढीच्या सिद्धांतासाठी या ठिकाणी इकॉनॉमिक सायन्समधील म्हणजेच आर्थिक विज्ञानातील नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे, बिलकुल बोर होऊ द्यायचं नाही, लिहून घ्या.
प्रतिष्ठित उद्घाटन ग्लोबल इम्पॅक्ट पुरस्कार मधुमेह दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी डॉक्टर व्ही मोहन असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मिस युनिव्हर्स इंडिया दोन हजार पंचवीसचं विजेतेपद किंवा किताब कोणी जिंकलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी मनिका विश्वकर्मा असं त्यांचं नाव आहे. मिस युनिव्हर्स इंडियाचा किताब त्यांनी या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, डॉक्टर सोनाली घोष यांनी अलीकडेच कोणाला प्रतिष्ठित आंतरराष्ट्रीय पुरस्कार जिंकून या ठिकाणी, अ, या ठिकाणी इतिहास रचलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सिंपल लिहून घ्या, I U C N W C P A Kenton Miller पुरस्कार. कधी कधी एवढंच विचारलं जाऊ शकेल, केंटन मिलर पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर डॉक्टर सोनाली घोष असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार सव्वीसचा पहिला फिफा शांतता पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, D for Donald Trump यांना या ठिकाणी पहिल्या फिफा शांतता पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक विसावा, राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्तम दुग्ध उत्पादक पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी अरविंद यशवंत पाटील यांना राष्ट्रीय गोपाळ रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्तम दुग्ध उत्पादक पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी सुरेश सावंत असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी बाल साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस ने सन्मानित करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा जागतिक अन्न पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मारियांगेला हंग्रिया असं त्यांचं नाव आहे. दोन हजार पंचवीसच्या जागतिक अन्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीसचा मानसिक आरोग्य पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी सायमा वाजेद यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या मानसिक आरोग्य पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चोवीसावा, महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए राम सुतार असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसने सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, अठ्ठावन्नाव्या क्रमांकाचा ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक डी जगद्गुरु रामभद्राचार्य असं त्यांचं नाव आहे. अठ्ठावन्नाव्या क्रमांकाच्या ज्ञानपीठ पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. एक शेवटचा प्रश्न आहे जो की तुमच्यासाठी आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे, जेणेकरून मला लक्षात येईल हा विद्यार्थी ही विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. लिहून घ्या, ॲबेल पारितोषिक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? लक्षात घ्या, सुरुवातीला हा जो काही अबेल पुरस्कार आहे तो एका मॅथेमॅटिशियनला दिला जातो, गणित क्षेत्रामध्ये दिला जातो. तर पर्याय क्रमांक सी मसाकी काशिवरा असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, M for math, M for Masaki असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय विज्ञान पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? तर पर्याय क्रमांक बी जयंत नारळीकर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर दोन हजार पंचवीसच्या राष्ट्रीय विज्ञान पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, महात्मा गांधी सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए डॉक्टर रामचंद्र गुहा असं त्यांचं नाव आहे. महात्मा गांधी सेवा पुरस्कार दोन हजार पंचवीस ने त्यांना सन्मानित करण्यात आला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस साठी जागतिक पर्यटन पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलं आहे? एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन हजार पंचवीस साठी जागतिक पर्यटन पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसावा, दोन हजार पंचवीसचा रॅमन मॅगसेसे पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेला आहे? तिसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C educate girls N G O, बरोबर. तर यांना या ठिकाणी दोन हजार पंचवीसच्या रॅमन मॅगसेसे पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न की तुमच्यासाठी असणार आहे, सदुसष्टावा महाराष्ट्र केसरी स्पर्धा दोन हजार पंचवीसचं विजेतेपद कोणी जिंकलं आहे किंवा सदुसष्टावे महाराष्ट्र केसरी कोण ठरलेले आहेत? पृथ्वीराज मोहोळ, रामचंद्र गुहा, आनंद व्ही पाटील की हिमांशू कुलकर्णी? तर ज्यांना पण या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येत असेल प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाईप करण्याचा, ज्याच्यावरून एवढंच लक्षात येईल की व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही पाहतात की नाही. ठीक आहे, व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. आणि अशाच प्रकारे जी काही संध्याकाळची आपण साडेसातची सिरीज सुरू केलेली आहे, पुढचा व्हिडिओ या ठिकाणी कशावरती पाहिजे आहे, पुढचा टॉपिक कशावरती पाहिजे आहे, मला एवढे जाताना या ठिकाणी कमेंट करून जाऊ शकता. शेवटी जाताना एवढंच बोलेन, नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, डिसेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, एक डिसेंबरला जागतिक एड्स दिवस, दोन डिसेंबरला राष्ट्रीय प्रदूषण नियंत्रण दिवस, गुलामगिरीच्या निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक संगणक साक्षरता दिवस. तीन डिसेंबरला जागतिक दिव्यांग दिवस आणि राष्ट्रीय वकील दिवस. चार डिसेंबरला भारतीय नौदल दिवस आणि आंतरराष्ट्रीय चित्ता दिवस. पाच डिसेंबरला आंतरराष्ट्रीय स्वयंसेवक दिवस आणि जागतिक माती दिवस.
सहा डिसेंबरला महापरिनिर्वाण दिवस, सात डिसेंबरला सशस्त्र सेना ध्वज दिवस आणि आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक दिवस. नऊ डिसेंबरला आंतरराष्ट्रीय भ्रष्टाचार विरोधी दिवस, दहा डिसेंबरला मानवी हक्क दिवस आणि अल्फ्रेड नोबेल यांची पुण्यतिथी. अकरा डिसेंबरला आंतरराष्ट्रीय पर्वत दिवस आणि युनिसेफ दिवस. चौदा डिसेंबरला राष्ट्रीय ऊर्जा संवर्धन दिवस, सोळा डिसेंबरला विजय दिवस, अठरा डिसेंबरला भारतातील अल्पसंख्याकाचा हक्क दिवस, एकोणीस डिसेंबरला गोवा मुक्ती दिवस, वीस डिसेंबरला आंतरराष्ट्रीय मानव एकता दिवस, बावीस डिसेंबरला राष्ट्रीय गणित दिवस, तेवीस डिसेंबरला किसान दिवस, चोवीस डिसेंबरला राष्ट्रीय ग्राहक हक्क दिवस आणि पंचवीस डिसेंबरला भारतामध्ये सुशासन दिवस म्हणून आपण साजरा करतो. क्लिअर? तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर?